आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना आवश्यक बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके वेळीच दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण उपलब्ध व्हावीत यासाठी कृषी विभागाने खरीप हंगामाचे सूक्ष्म नियोजन करून त्यानुसार कारवाई करावी, असे निर्देश राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. जिल्हास्तरीय खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समितीच्या सभागृहात संपन्न झाली. बैठकीस खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर, आमदार सत्यजित देशमुख, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, प्रभारी पोलीस अधीक्षक रितू खोखर, कोल्हापूर विभागीय कृषी सहसंचालक अजय कुलकर्णी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, आत्माचे प्रकल्प संचालक अभयसिंग चव्हाण यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करावेत. बोगस खते, बी बियाणे याबाबत कृषी विभागाने सातत्याने तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करून धाक निर्माण करावा. बोगस खते बियाण्यांची विक्री होणार नाही यासाठी दक्षता घ्यावी. गतवर्षातील बोगस खते आणि बियाणेबाबत अंतिम कारवाई काय झाली, काय केली याबाबत सविस्तर माहिती द्यावी. विविध योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्राचे महत्त्व खूप आहे. ते शेतकऱ्यांना पटवून सांगावे आणि त्यानुसार सर्व शेतकऱ्यांचे ओळखपत्र काढण्यासाठी कारवाई करावी. पीक विम्याबाबत कृषी विभागाचे लक्ष घालून शेतकऱ्यांना नुकसानीचे पैसे मिळतील यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना देऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, कृषी विभागाने नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यांची ओढ व्हावी यासाठी एक गाव पूर्णपणे नैसर्गिक शेतीसाठी निवडावा. त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून देऊन आणि उत्पादनात झालेल्या त्रुटीसाठी त्यांना अर्थसहाय्य देऊ, असे ते म्हणाले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर आणि आमदार सत्यजित देशमुख यांनी विविध सूचना केल्या. यावर कृषी विभागाने आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, खरीप हंगामासाठी चांगली बियाणे, खते शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ. बोगस बियाणे, खते विकले जाणार नाहीत याची दक्षता घेऊ, असे ते म्हणाले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, आत्म्याचे प्रकल्प संचालक अभयसिंह चव्हाण यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस नियोजनाबाबत सविस्तर सादरीकरण केले. सांगली जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र आठ लाख एकसष्ट हजार हेक्टर असून त्यापैकी निव्वळ पिकाखालील क्षेत्र पाच लाख शहात्तर हजार नऊशे तीन हेक्टर आहे. खरीप हंगामाकरता एकूण अठ्ठावीस हजार पाचशे एक क्विंटल बियाण्यांची आवश्यकता असून ते पंधरा मे नंतर उपलब्ध होईल. खरीप हंगामाकरता एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव मेट्रिक टन खताची मागणी केलेली आहे. मार्च अखेर जिल्ह्यामध्ये सहासष्ट हजार सातशे आठ मेट्रिक टन शिल्लक साठा असून आज अखेर चौदा हजार दोनशे सतरा मेट्रिक टन रासायनिक खताचा पुरवठा झालेला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.